कोकण आणि महाराष्ट्रातील न्यूज अपडेटसाठी लाईक करा, फॉलो करा आणि सबस्क्राईब करा Maharashtra Majha digital news channel.
सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. चांदेलचा राजा, चांदेलच्या राजाच्या वतीने सर्व गणेश भक्तांचे हार्दिक स्वागत. कथा ही गोवर्धन पर्वताची, श्रीकृष्ण आणि इंद्रदेवाची.
एक दिवस वृंदावनमध्ये पाण्याचा अकाळ पडतो. नद्या नाले सुकून जातात. पाऊस यावा म्हणून इंद्रदेवाला प्रसन्न करण्यासाठी सगळे वृंदावनवासी एकत्र येतात आणि पूजेची सुरुवात करतात. यज्ञ केला जातो. सगळे गावकरी यज्ञ करून इंद्रदेवतेची प्रार्थना करतात. हे सगळे कृष्ण पाहत असतो. तो जाऊन नंदबाबांना सांगतो,
बाबा, हे गावकरी यज्ञ का करतात? यज्ञ केल्याने खरोखर पाऊस पडेल का?
कृष्णा, होय, यज्ञ केल्याने इंद्रदेव प्रसन्न होईल आणि तो पाऊस पाडेल. त्यामुळे नद्या नाले भरून जातील, शेत डोलू लागतील.
परंतु बाबा, पावसासाठी इंद्रदेवाला प्रसन्न करण्याची काय गरज आहे? बाबा, मी तुम्हाला समजावू पाहतोय, पण तुम्ही समजूनच घेत नाही. बाबा, खरं तर आपण पृथ्वीची पूजा केली पाहिजे. ती आपल्याला धनधान्य देते आणि गोवर्धन पर्वताची देखील पूजा केली पाहिजे.
कृष्णाचं म्हणणं गावकऱ्यांना पटतं. सगळे गावकरी गोवर्धन पर्वताची पूजा करतात व त्याचा जय जयकार करतात. ही बातमी इंद्राला कळते. इंद्र म्हणतो,
माझा अपमान, माझी पूजा न करता त्या पर्वताची पूजा करता. हे वरुण देवता, पवन देवता, मी तुम्हाला आदेश देतोय, वृंदावनात अतिवृष्टी करा. वादळ वारा सकट झाडे उन्मळून टाका. तेव्हाच हे वृंदावनवासी माझ्या शरण येतील.
झाडे उन्मळून पडतात. गावकरी भयभीत होतात आणि गावकरी कृष्णाला सांगतात, कृष्णा, यातून तूच आम्हाला वाचव. कृष्णा म्हणतो,
तुम्ही काही काळजी करू नका. इंद्र आपले काहीच बिघडवू शकत नाही. तुम्हाला काळजी करण्याची गरज नाही. काय ते मी बघून घेतो.
असे सांगून कृष्ण धरणीवर आपली करंगळी ठेवतो.
तेवढ्यात धरणी दुभंगते आणि कृष्णा त्यात उडी मारतो. गावकऱ्यांना वाटते धरणी मातेने कृष्णाला गिळले. तेवढ्यात कृष्णा आपल्या करंगळीवर गोवर्धन पर्वत उचलतो व सगळे गावकरी गाई वासरे पर्वताखाली आश्रय घेतात.
कोकण आणि महाराष्ट्रातील न्यूज अपडेटसाठी लाईक करा, फॉलो करा आणि सबस्क्राईब करा Maharashtra Maza digital news channel.